मनमोहन सिंगची माझी बघा भेट अशी झाली की मी 2017मध्ये शरद पवारची बायोग्राफी लिहिली होती आणि ती शरद पवार the great enigma या मथळाखाली प्रकाशित झाली. तर ते त्याचं प्रसिद्ध प्रकाशन कोणाच्या हस्ते करायचं याच्यासाठी आमची मुंबईला शरद पवारच्या घरी सिल्वर ओक्सला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये अंकुशराव कदम MGMचे, त्यांनी ते पब्लिश केलं होतं. ते आणि नवजीवन ट्रस्टचे अध्यक्ष धीरूभाई मेहता म्हणून ते आणि मी आणि शरद पवार अशी आमच्या चौघांची मीटिंग झाली. मग त्या मीटिंगमध्ये वेगवेगळे नाव आले, तर त्यांच्यापैकी एकही नाव मला मान्य नव्हतं. शरद पवार म्हणाले, चव्हाण साहेब तुम्ही काही रिॲक्शन देईना. मी म्हटलं ह्याच्यापैकी एकही नाव मला मान्य नाही आहे. जर हे पुस्तक रिलीज व्हायचंच असेल तर ते डॉक्टर मनमोहन सिंगच्या हस्तेच व्हायला पाहिजे. तर शरद पवार म्हणाले, मग ते आले असते माझे ते संबंध लक्षात घेता, पण त्यांचे पायाची अडचण आहे, त्यांना चालता येत नाही म्हणून म्हणलं नाही. तर मी म्हटलं ते तुम्ही आमचे फक्त अपॉइंटमेंट त्यांचे घडवून द्या, पुढचं मी बघतो. मग त्यांनी लगेच फोन लावला आणि मनमोहन सिंगची आमच्या तिघांची अपॉइंटमेंट फिक्स करून दिली. मग आम्ही तिघं ते दिल्लीला गेलो. शरद पवार आणि मनमोहन सिंग आजूबाजूलाच राहतात. तर आधी शरद पवारकडे गेलो आणि ते म्हणाले, ठीक आहे चव्हाण साहेब तुम्ही जाऊन बघा, पण ते येऊ शकणार नाही पायाच्या अडचणीमुळे. मी म्हटलं आल्यानंतर बोला तुम्ही. मग आम्ही गेलो त्यांच्याकडे. त्यांचा रिसेप्शन काउंटरने आम्हाला पाठवलं जिथं ते कोठी असते त्यांची तिथं. आणि तिथं आम्हाला पहिला आश्चर्याचा धक्का बसला. तो काय की मनमोहन सिंग स्वतः पोर्टमध्ये आम्हाला रिसीव्ह करायला उभे होते. मग आम्हाला ते दिवाणखान्यात घेऊन गेले. विचारलं की काय प्रयोजन आहे, तर पण मी सांगितलं की हे पुस्तक रिलीज करायचं आहे आणि त्याच्यासाठी आलेलो आहे म्हणून. तर त्यांनी ते चाळलं आणि म्हणाले की चव्हाण जी, शरद पवार के बारे में मुझे बहुत आदर है और ये रिलीज़ करने में मुझे खुशी होती थी, लेकिन मेरे पैर के कारण मैं चल नहीं सकता, मुझे इसलिए मुझे माफ़ कीजिए. ठीक आहे म्हटलं, कोई बात नाही. मग तोपर्यंत ते चहा वगैरे आला आणि तिथं आम्हाला परत दुसरा धक्का बसला मनमोहन सिंगच्या विनम्रतेचा. चौघच आम्ही होतो म्हणलं, त्यांनी स्वतः कप हातात दिले. पंतप्रधान राहिलेला माणूस म्हणले. तो खैर तो एक हे झाला विनम्रतेचा. मग नंतर ते धीरूभाई त्यांना ओळखत होते, ते एका ट्रस्टवर होते.
तर ते बोलणं झाले, आमचा चहा झाला. परंतु उठताना ते म्हणाले की चव्हाणजी, I am very sorry, I cannot come because of my leg problem. But there is no problem. Now listen what I say and then you decide. तर मग त्यांना मी माझा परखड स्वभाव म्हणून प्रसिद्ध आहे, बोल्ड आणि परखड. तर म्हटलं, sir, if at all this book is to be release, it shall be release at your hands, otherwise I will not release it. Now you decide, you see what is to be done. तर ज्या कणखरपणे मी त्यांना सांगितलं, ते म्हणाले, चव्हाणजी, you have left me with no alternative, but will you please accommodate with my convenience? I said, of course, but that has to be before the end of this month. तर आम्ही तर तिसऱ्या आठवड्यात डिसेंबरच्या भेटलो होतो. त्यांनी PAला बोलावलं, डेट्स पाहिले आणि 23 तारीख सांगितली डिसेंबरची. Will it suit you? म्हटलं ऑफकोर्स. झालं, आम्ही तिथून निघालो त्यांची तारीख घेऊन. शरद पवार वाटच पाहत होते. शरद पवारमध्ये धीरूभाई म्हणाले की चव्हाण शेषरावजी का सिक्सर काम आ गया, मनमोहन सिंग ने आने का कबूल किया. मग शरदराव मी म्हटलं, शरदराव आता आमचं काम झालं, आता त्यांना कसं आणायचं, कसं न्यायचं, काय करायचं हे तुमचं काम, आम्ही चाललो, असं म्हणून आम्ही निघून आलो. मग शरद पवारने ते स्पेशल प्लेन अरेंज केलं. त्या स्पेशल प्लेनने 23 तारखेला 11-1 वाजता 12 वाजता आले, पुस्तक रिलीज केलं MGMच्या रुक्मिणी हॉलमध्ये आणि लगेच गेले. तर असा आणि हां, तिसरा जो धक्का, आम्ही जेव्हा निघालो यायला तर परत ते पोर्टपर्यंत सोडायला आले आम्हाला. तर त्यांच्या विनम्रतेने मला तर भारावूनच टाकलेलं होतं, पण तू अंकुशरावसुद्धा किंवा धीरूभाईसुद्धा थोडेसे चकितच झाले होते. असा तो अविस्मरणीय प्रसंग माझ्या लाईफचा आहे. मग इथं आल्यावर काय त्यांनी लिहिले की मग काय बोलायचं ते बोलले, म्हटलं नाही आणि गेले. तर this was manmohansingh. म्हणून मी म्हटलं की तो विनम्रतेचा मूर्तिमंत पुतळा होता आणि पंतप्रधान राहिलेला माणूस. नाही तर आपण पाहतो की हे राजकारणी लोक दीड हरकोटाने कसे पिवळे झालेले असतात, पण तो अंश पण दिसला नाही. आणि ते पॉलिटिकल पद तर होतच होतं त्यांचं, पण तो त्याच्याबरोबर तो अत्यंत विद्वान माणूस होता. म्हणजे ते अर्थशास्त्राचे त्याची अथॉरिटी जी होती म्हणलं तर ते तर विचारूच नका.